तुमचा भाऊ ना त्यापाशी म्हणत होता तुमची लय ब- लग्नाच्या अगोदर लय लफडे होते. आणि
डोक्यावर पडलीस का काय?
इकडून घास लय चांगला वाढलाय बरं, खसखसा काप थोडासा आणि त्या कोकऱ्याला नेऊन टाक जा.
आत्या आत्या ऐका की, मी काय म्हणते, हे ना ताईच आणि त्याच्या भावाचं ना लय नाटकं झालेत बर का.
गवत बी मरणाचं वाढलंय इकडून. हा
दोनदा बी आपले लय भांडणं लावलेत त्यांनी.
ते पोरगा आल्यापासूनच सगळा घरात कार व्हायला.
हा लय नखरे करायला लागल्यात त्या.
आता काय करायचं त्यांचं?
माझ्यापाशी एक आयडिया आहे बघा.
काय
हा पण तुम्ही करतात का नाही काय माहिती, तुम्हाला लय माहिती तिची.
सांग तर, काय तर तिच्यासारखं तिच्याजवळ व्हावं लागतंय, पण तू तर सांग की आता कुणी नाही इथं.
बघा उगा यायची नाही तर कुठून बी
नाही इकडं नाही आली ती.
करता ना मग नक्की.
हो
इकडे या, काना सांगते. हम्म
काय म्हणतीस?
हा पण नक्की करता ना, नाही तर मग तिकडच.
खरं करीनच. आता मला काय वाटतंय, तू इकडून जा, मी इकडून जाते.
हम्म तुम्ही तिला सांगा, मी त्याला सांगते. जा.
हो लगेच जा. हो
काय
ताप आहे माय हो.
काय गालीस का?
एकटंच काम करायला काय
तुला बी करायचं नाही, दुसऱ्याला करून द्यायचं नाही.
तुमचा कुठं आहे
आसन घरी का ग?
बाई? ताई
तुला काय त्याची चिंता पडली एवढी?
चिंताचं काय नाही बघा, पण कसं तुम्हाला सांगितलं परत म्हणता माझ्यावर जळतीस, असं करतीस तसं करतीस.
पाणी लाईत बसू नको, काय तर सांग.
सांगणार तर आहेच मी, ते काय बी होऊ द्या तिकडं, पण कसं तुम्ही जेवढं तुमच्या भावावर प्रेम करतात का तेवढं तुमचा भाऊ तुमच्यावर नाही बाई करीत.
तुझं काय त्याला पुळका आला आता?
खरंच ना ताई, मी ऐकलंय बाई, काही गोष्टी ऐकल्यात म्हणून तुम्हाला म्हणते मी.
काय ऐकलंस?
तुमचा भाऊ ना त्यापाशी म्हणत होता तुमची लय ब- लग्नाच्या अगोदर लय लफडे होते. आणि काय वाटलंच मला मला म्हणतात म्हणून.
डोक्यावर पडलीस का काय? मग
आणि काय म्हणलंय माहिती का, चार चार दिवस येत बी नव्हती घरी, आम्हाला आणायला जावं. काय अहो ताई माझ्याकडे काय यायला, तुमच्या भावाने सांगितलंय तसं म्हणून सांगायला लागले.
आणखीन काय म्हणलाय ते?
घरी घरी तर काय करीत बी नव्हती काम ते, आणि लय सांगितलंय, एवढं बोलत होता ना घाण घाण की माझ्या कानातून रक्त निघत होतं माहिती का. म्हणून मी म्हणलं पहिलं ताईला सांग. लय बोलत होता बाई, जे नाही ते बोललाय,
तुझ्या कानाने ऐकलंस तू?
खरंच कानाने ऐकलंय. बघा बाई,
पळ गेला तिकडं, त्यो भाऊ बी गेला तेल लावीत, त्याच्याकडे बघत मी जरा.
ऐका ना ताई, माझं नका नाव सांगू बाहेर का.
मोडाची.
आता तुम्ही गप बसा, आमच्या माझ्या बहीण बहिणाच्या माझ्या भावाला काय झालं?
काय रे, काय म्हणतो मला तू?
काय म्हणलीस तुम्हाला?
हा, तुला मी माझ माझ्यापाशी ठेवला, तुला सांभाळला म्हणून माझ्या डोक्यावर बसलास काय?
हा, आणि तुला मी नाही जीव लावला?
हा, काय म्हणलास तू मला?
हा, किती जीव लावतो तुला मी? आणि काय म्हणलीस तुम्हाला?
अरे तुला अक्कल आहे का बहिणीला काही म्हणायला?
कसं काय म्हणेन उगाच, जे खरं आहे तेच बोललो ना.
लोकांपाशी काही चर्चा करतो का माझी?
हा, आणि तू का काय म्हणलीस मला?
काय काय खरंय? हा, काय म्हणले तुला रे?
किती बोललीस तुम्हाला?
काय बोलले तुला?
हा, तुला जीव लावित नाही मी?
तुला अक्कल नाही का बहिणीला काही म्हणायला?
काय म्हणलो तुला मी असं? हा, काय म्हणलो? चांगलं चांगलंच बोललो ना.
अरे तुला मी घासाचा घास दिला ना, हा भाऊस म्हणून माझा तू तू वैरी झालास का माझा?
आणि मी काय केलंय? कसं वैरी होईन उगाच?
हा,
एवढं तुला प्रेम करतो, अरे तुला तू ताण व्हायला लागला तर मला कसं तरी होतं इथं जीवाला. हा, काय बोललो मी?
म्हणून लोकांपाशी काही बोलतो का तू?
काहीच बोललो नाही ना, काहीच बोललो नाही मी तुला.
तू शांत बस ग. हा, काय बोललास तू मला?
पोपट गपची बस ना आता.
काय आता काय बोललो मी हिला? हा, काहीच नाही बोललो मी हिला.
उगाच ताण खायला लागली माझ्या रोगाची उगाच.
काय बोललास?
मला गरज नाही तुझ्यावाली.
तुही गरज नाही मला.
हा
तू मी मेले तुला आणि तू मेलास मला. तुझं तोंड दी- दाखवायचं नाही. चल जाऊ इथून, चल चल निघ.
चाललो चाललो, तू जाय, म्हणायची गरज नाही तुझ्यावाली.
निघ इथून.
मी तुझं तोंड नाही बघणार, तू मिलीस तरी येणार नाही.
चल जा. तू मेलास तरी मी येणार नाही. माझं तोंड बी दाखवणार नाही.
जा जाय, तू तुझं तोंडच बघणार नाही. गेली तू आज, वळवणी गेली तुझी, सगळं गेलं. निघ, तुला परत तोंड नाही दाखवणार मी आता. हो जा तुम्ही, मला काय कोण नाही काय आहेत मला भरपूर माझे रावळे तर माय बापा नाहीत काय मला. जा जाय, गेलीस तर गेलीस, मिलीस तू मला आज.
नका हो ताई रडू.
गप ना गं ते, रडू नको ना आता, डोसकं दुखीची रडून रडून.
खरंच ताई आमचं चुकलं.
तुमचं कशाला चुकलं, माझं चुकलं. अहो मी लय बोलले त्याला, बघा ना गेला का नाही त्या घर सोडून. मला तर कर्म नाही ते गेलाय तर.
गप ना मग रडू नको ना आता.
नका हो ताई रडू.
किती बोलले मी त्याला, खाल उतर खाल उतर, शिव्या पण दिल्या. कसलं काही झालं तर माझ्या रक्ताचा भाऊ ना परत येऊ.
मग रडू नको ना आता, रडून येतोय का त्यो? गेलाय आता, गाडी लागली असली तर.
कशाला आलास आता? जाय ना तिकडं. गेलतास ना तोंड जाळून तिकडं. कशाला आलास तोंड दाखवायचं होतंस ना काळं तोंड.
ताई गे बसा.
नाही गेलो होतो मी, पण मला तुझी लय आठवण यायला लागली. मला जाऊ वाटलं नाही, मी एकटाच भटकत होतो तिकडे. मला तुझी लय आठवण यायला लागली, मला नको सोडून जाऊ.
मला काय आठवण येत नव्हती कर तुझी, मला बी आठवणच येत होती की. मला बी माफ कर.
चुकलो मी, चुकलो मी तुझ्या पाया.
नको नको पाय नको पडू, माझं चुकलं.
मी तुला कधी नाही सोडून देणार आता, मी नाही सोडून देणार तुला कधी.
अरे खरंच मी तुला लय बोलले.
मी खरंच चुकलो,
चल, मला मलाच नव्हतं तुला एवढं बोलायचं माहिती का, मी बी लय बोलले तुला, पण लोकांचं तू पण नको असं बोलत होतो. तुला कळत नाही का मोठी बहीण आहे.
चुकलो मी खरंच नव्हतं बोलायला पाहिजे असं.
जाऊ दे, चल जेवण करू, चल पुरणपोळी ते करू आपण मस्त जेवू दोघं जण. चल.
आत्या आत्या आपण त्यांचे भांडणं पण लावले, पण ते दोघं एकत्र पण झाले आणि आपण भांडलाय भांडायला लागलो की कसं भांडतो तो.
नुसतं भांडतच राहतो.
हम्म
किती दोघाचा जीव आहे एकमेकावर.
खरंच ना लय आपलं चुकलं नाही का? आपण पण इथून पुढं नाही भांडायचं,
हा काय म्हणते, नाही भांडणार ना?
नाही भांडायचं, नाही भांडायचं. चल.
पैसे आण आधी, थोबाड फोडायला निघालीच.
कुणाला कुणाला म्हणायला लागलात तुम्ही?
सोने इकडे.
काय आत्या?
हे बचत गटाचे पैसे आणले तर एक लाख वीस हजार आहेत, कपाटात नीटनाटके ठेव, उद्या बँकेत नेऊन टाकते बीडला गेल्यावर.
बर चल.
ठेव जा आतमध्ये, नीट ठेव बर का, जिम्मेदारीचे कामाचे पैसे आहेत बाई लोकाचे.
हो हो.
सोने
काय आत्या?
उरक पटापटा ते दळणाचं काय कर, मला लवकर आता बीडाला चालले मी, बँकेत तेवढे पैसे भरून येते. आणि इकडे ते पैसे आण बरं, आण, उशीर होईल.
चल लवकर.
आत्या
अगं पैसे सांगितले तुला.
मी पैसे गेलते पण पैसेच नाहीत आतमध्ये.
काय?
हा ना.
आणि पैसे कुठे गेले घरातले?
काय माहिती, तुम्ही घेतले होते का?
अगं मी कशाला घेतले तर मी तुझ्याकडे ठेवायला दिलेत ना, उद्या बँकेत टाकायला जाणार आहे म्हणून.
मी पण आतमध्ये चांगले ठेवले होते, काय माहित कुठे गेलेत.
बाई मग पैसे कुठे गेले असतील घरातले आता? अगे बचत बचत गटाचे पैसे आहेत बायाचे.
मला बी माहिती, पण मी तरी काय करू आता. आत्या पण ताई होत्या बाई तिथं कपाटापाशी.
लती होती का तिथं?
हम्म. ताई
तिने बघितले होते का पैसे?
काय माहित नाही मला, पण कपाटापाशी होत्या असत्या.
मग तिने बघितले, तिने जर तुझ्याकडे बघितलं असेल तर तिने उचलून नेले असते ना.
काय ग, काय वरडायला लागली छोडीने?
विचारा आत्या.
काय
अगं काय सावानी येऊन विचारायला लागले, ते पैसे आण ना अगं, लोकांचे आहेत बचत गटाचे.
कोणते पैसे?
अगं घरात कपाटात ह्याच्याकडे ठेवायला दिले ते मी एक लाख वीस हजार रुपये.
अहो, मला माहिती का? माहिती का दिले का तुम्ही पैसे? तुम्ही मला विचारायला लागलात?
तुझ्याशिवाय कुठे गेलेत घरातले पैसे?
हे असं काही आरोप घाल नका माझ्यावर.
तुम्ही बघा.
अगं मी बँकेत चाललो ना, तयार झाले.
मग मला माहिती का पैसे कोणते आहेत तर?
ह्याच्याकडे ठेवायला दिले, हे कुठं टाकणार नाही हे मला माहिती आहे. हे तुझ्याशिवाय पैसे कुठे गेले नाही ते घरातले.
अ, ते नीट बोला. काय माहिती का पैसे दिलेत का तुम्ही? मी होते का पैसे देतानी?
ती म्हणते तो बघितलंस म्हणून.
कधी बघितलंय मी? तो थोबाडच फोडीन बघ.
अ, ताई,
पैसे आण आधी, थोबड फोडायला निघालीच.
पैसे कुणाला कुणाला म्हणायला लागलात तुम्ही?
थांब थांब, दत्त्याचा फोन आहे.
तुम्ही कपाटापाशी झाडून काढीत होतात ना.
लाजा वाटतात का नाही काय माहिती?
ए थांब. हॅलो, हा हा हा. अरे मग मला सांगायचंच की बाबा, काय दुश्मनावानी करतोस तू बी. हा मला बोलून तर जायचंच ना मग, निघून गेला सकाळ सकाळ तर. आणि इथं पोरीचा पिना पाडला भांडू भांडू. दे ठेवून. हो ये लवकर तू बी घर.
काय झालंय?
अगं कुठं नाही गेले पैसे, दत्त्याने नेले तर. ते म्हशीचा सौदा त्याला करायचा होता, त्याने मला सांगून तर पैसे न्यायचे ना. सकाळीच उठला आणि त्याला फोन आला की निघून गेला पैसे घेऊन.
हाय का तुम्हाला लाजा? तुमच्या तुम्हालाच खबरी नाही तर कुणा हजार चोरी घालायची, त्याच्यावर चोरी घालायची, माहेर चोरी घालायला लागलात तुम्ही. हा तुम्हाला पटतंय का हे बोलणं शोभतंय? होय व? अरे वा, तुमची तुम्हालाच मेळ नाही, माझ्यावर आरोप घालायला लागलात. मी त्या पैशाकडे बघितलं तरी का? ठेवायची एकीकडे, म्हणायचं एकीकडं. हे असली पद्धत आहे का कुठं? तुम्हाला कळत नाही का? तुम्ही मोठ्यात ना.
अगं मला तरी काय माहिती, सोनी म्हणली तू बघितलंच म्हणून.
तिला तर काय लाजच नाही, तिथं मायावरच मुळावर उठलेली ती.
गप्पा एवढं नका बडबड करीत जाऊ. झाडून काढताना बघितलं मी.
बरं जाऊ दे ना आता, हाय तर ना घरातच गेलेत ना आता.
कशाला घरात गेली? मग मला कशाला म्हणायचं चोरलेस म्हणून?
अगं त्याला ट्रॅक्टर मध्ये डिझेल टाकायचं होतं.
मग मला कसं काय म्हणलं तुम्ही चोरलेत म्हणून पैसे?
सकाळ सकाळ ते म्हणलं जेसीबी तिकडेच अडकली आणि ट्रॅक्टर मध्ये डिझेल पेट्रोल टाकायचं, पैसे नव्हते म्हणून.
म्हणजे तुम्ही दोघी जणी करता आणि पैसे ठुता काही करता. मला माहिती होते का तुम्ही पैसे दिलेले, पैसे कुठे ठेवलेले? तुम्ही मला कसं काय बोललात?
बाई आता चुकलं आमच्याकडून.
चुकलं कसं काय?
हा ना आमच्या तोंडात. हा, हा.
मी कशाला मारू तुम्हाला? ती मारी ना तुमची लाडाची.
सोन्या तो बी ध्यानात ठेवी जा ना नीट नाटक.
अहो आता ती सगळं झाडून काढत होती म्हणून म्हणलं घेतले असते, मला काय माहिती.
हा माणूस झाडून काढला का मग का चोऱ्याच करते का काय घरामध्ये?
दत्ते आल्याला गेल्याला तुला बघायला येत नव्हतं का घरात?
मी कसं बघू?
तो बी मुंगा तोंडे तसलेच आहेस, धुरसळ तोंडे कुणीकडची.
काम करत असताना.
हा, हो लागतो तू कामाला. हाय तर पैसे तर आहेत ना आता, हो तिकडे जा.
काय हे तिकडे म्हणजे मार चोर आरोप कसा घेतला तुम्ही?
अगं दत्त येईल तेव्हा जाईल ना मी आपल्या आता. अगं जायला कामाला काय माये.
कामाला त्याच्या नाकाखाली आणणार दुसऱ्याला मारायचं.
ए ते रजिस्टर कुठे ठेवलंस ग?